भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानला लोळवलं आणि बदला घेतला. आता ऑपरेशन आशिया करून क्रिकेटच्या मैदानात पाकिस्तानला लोळवण्यासाठी टीम इंडिया सज्ज झाली आहे. दुबई, अबुधाबी येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी 15 जणांची तगडी टीम इंडिया निवडण्यात आली आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहलीशिवाय पहिल्यांदाच भारतीय संघ मोठी स्पर्धा खेळताना दिसणार आहे. आशिया कपसाठी भारतीय संघ असा असेल: सूर्यकुमार यादव कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, संजू सॅमसन यष्टीरक्षक, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, हर्षित राणा आणि रिंकू सिंग. भारताचे सामने हे 10 सप्टेंबरपासून सुरू होणार आहेत. 10 सप्टेंबरला भारत विरुद्ध UAE, 14 सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान आणि 19 सप्टेंबरला भारत विरुद्ध ओमान असा सामना हा गट अ मध्ये रंगणार आहे. काही दिवसांपूर्वीच भारतीय सैन्याने पाकिस्तानला घरात घुसून मारलं. रॉकेटचा असा मारा केला की पाक सैन्याला काय करावं हे सुचत नव्हतं. आता पाकिस्तानला पुन्हा एकदा लोळवण्याची तयारी भारतीयांना करावी लागणार आहे आणि ती म्हणजे क्रिकेटच्या मैदानात. asia cup स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान आमने सामने येणार आहेत. दोन्ही संघात कमीत कमी एक तर जास्तीत जास्त 3 सामने होऊ शकतात. पण भारत पाकिस्तानच्या सध्याच्या संबंधांमुळे भारतीय संघ पाकिस्तानसोबत सामने खेळू शकतो का, हा मोठा प्रश्नच आहे. पण जर भारताने पाकिस्तानशी खेळणं टाळलं तर काय, भारत ही स्पर्धा जिंकू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे जिंकू शकतो. पण त्यासाठी भारताला शेजारील देशांची मदत घ्यावी लागणार आहे. युद्धामध्ये भारत एकटा नडला, मात्र क्रिकेटमध्ये पाकिस्तानला धूळ चारण्यासाठी इतर देशांची मदत भारताला लागू शकते. कसं ते गणित समजून घेऊयात. asia cup स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान एका गटात आहेत. त्या गटात ओमान आणि UAE असे दोन कमकुवत संघ आहेत. त्यामुळे साहजिकच आहे भारत आणि पाकिस्तान हे दोन संघ पुढच्या फेरीत त्या गटातून जाऊ शकतात. पण ग्रुप स्टेजमध्ये भारताने पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिला आणि इतर दोन्ही सामने जिंकले तरीही 4 गुण मिळवून भारत हा पुढच्या फेरीत जाऊ शकतो. पुढच्या फेरीत म्हणजे सुपर 4 मध्ये अ गटाचे 2 आणि ब गटाचे 2 संघ एकमेकांसोबत प्रत्येकी एकदा खेळतील. इथेही पुन्हा भारत पाकिस्तानमध्ये सामना होऊ शकतो. दुसऱ्या गटातून बांगलादेश, श्रीलंका आणि अफगाणिस्तान या 3 तगड्या संघांपैकी 2 संघ पुढच्या फेरीत येतील. आता सुपर 4 मध्येही भारताने पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिला आणि इतर दोन्ही सामने मात्र जिंकले तर भारत फायनलला जाऊ शकतो. आणि जर पाकिस्तानला ब गटातील इतर संघांनी पराभूत केलं आणि पाकिस्तानचा खेळ तिथेच संपवला तर मात्र पाकिस्तानची गोची होऊ शकते. ब गटातील एखादा संघ फायनल खेळू शकतो. हे सर्व गणित जुळून आलं तर पाकिस्तानसोबत न खेळता भारत हा asia cup जिंकू शकतो. पण हे गणित जुळलं नाही तर मात्र भारत पाकिस्तान हे दोन्ही संघ फायनलमध्ये आले तर मात्र पाकिस्तानशी खेळण्याशिवाय भारताला पर्याय नाही.
आणि भारताला asia cup जिंकण्यासाठी पाकिस्तानसोबत हा सामना खेळावाच लागेल. जगात क्रिकेट विश्वात आशिया खंडात सर्वाधिक संघ आहेत. शिवाय आशिया खंडाचं वर्चस्व हे क्रिकेट जगतात आहे. त्यामुळेच asia cup ही स्पर्धा जगात महत्त्वाची मानली जाते. आशिया कपचा इतिहास काढला तर भारताने आतापर्यंत सर्वाधिक 8 वेळा ही स्पर्धा जिंकली आहे. श्रीलंकेने 6 वेळा ही स्पर्धा जिंकली आहे, तर पाकिस्तानला केवळ 2 वेळाच ही स्पर्धा जिंकता आली आहे. दर 2 वर्षांनी ही स्पर्धा होते. 2023 मध्ये भारतानेच ही स्पर्धा जिंकली होती. आता पुन्हा एकदा रोहित शर्मा आणि विराट कोहली शिवाय भारत एखादी मोठी स्पर्धा जिंकतो का? पाकिस्तानसोबत भारताचे किती सामने होतात आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातले सामने खेळले जातात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच asia cup आणि भारत विरुद्ध पाकिस्तान हे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. भारताने पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळावं का, याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.